Hello, good morning. कसे आहात सगळे? दिवसाची सुरुवात अशी झाली. अधिराने सगळा पसारा करून ठेवला होता, तो पसारा आवरते आणि लाईट गेली आमची. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आमचा हा आजचा दिवस कसा जातो नक्की बघा. इकडे डाळ टाकते आणि इकडे मठ, मोड आलेली मठची भाजी, वरणबट्टी, भात, मोड आलेली मठची भाजी, बस. इकडे गणपती बाप्पाचं डेकोरेशन चालू आहे आणि इकडे आज आम्ही व्रतची आरती लावलेली आहे. इकडे अधिराचं जेवण चालू आहे. आज जेवणात काय काय बनवलं तुम्हाला दाखवते मी, चला. यात भात, मठची भाजी, या होत आहे बट्ट्या आणि ही खीर. दिव्यांसोबत खीर बनवली आहे. दिवे उकळायचं पाणी होतं, त्यात दूध, साखर, खोबऱ्याचं किस, काजू बदाम असं टाकून खीर बनवून घेतली. जेवण झाल्यानंतर गणपती बाप्पांसाठी बनवले मोदक. फायनली बाप्पा घरी आले. गणपती बाप्पाचे हे 10 दिवस किती छान वाटतात ना. गणपती बाप्पा मोरया. हे आले आमचे गणपती बाप्पा. हो, चंदा मामा. बाबू, हात नाही लावायचा, हा?
लेमन ठेव.
गणपती बाप्पा.
सुपारी.
सुपारी होती का?
हां.
सुपारी.
काजू. हां, काजू आहे ना. हां.
हे. बस. आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तिथे झाकलेली मोदक पण.
मोदक कुठं ठेवले का? झालं. घरी कमी राहिले तर आमची जास्त पाहिजे, म्हणजे पुढे पाहिजे बुवा असं. बाबू नाही बाबू, चालू तर खाली उतर. बिल बी घ्या काही व्हिडिओमध्ये. आज हो का तुझा फॅन चालू करू? गरम होत आहे. तू माझे ते जाय हो, तू नाही, तू नाही ठेव. आज इतकी काजू खाणार येऊन गेले तू बाबा नाही.
अर्धी चल.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे.
लग्नानंतर पहिल्यांदा आम्ही दोघींनी गणपती बाप्पाची सोबत आरती केली. कधीतरी म्हणजे असं असायचं, मी असायची पण मग आमचे फौजी नसायचे, ते ड्युटीवर असायचे. तर खूप छान वाटलं, दोघींनी सोबत गणपतीची आरती केली. याच्यानंतर जायचं होतं गल्लीत जो गणपती बसला आहे त्याच्या आरतीसाठी. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि जर अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन लगेच करा. Okay, bye.